Smart Ahmednagar News.
Akola शहरातील मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक ठिकाणी गोरगरिबांच्या घरांची भिंती या पावसाने जमीनदोस्त झाल्या. अनेक नागरिकांचे घर या पाण्याने उद्ध्वस्त झाले. या मुसळधार पावसाने अनेक परिवार रस्त्यावर आले. त्यांना राहण्यासाठी घर नाही. राहते घर त्यांचे पाण्यामुळे कडाडून मोडले. असे अनेक गरीब परिवार आज उद्ध्वस्त झाले. अनेकांच्या घरामध्ये रस्ता नाल्यातलं पाणी शिरले. खाण्यापिण्याचे सामान सुद्धा या पाण्यात गेलं. अशा अनेक भागात ही घटना घडली. गोरगरीब लोकांचं मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालं. यांना भरपाई मिळेल की नाही? हे गोरगरीब आज घरापासून वंचित झाले. हे शासन, हे सरकार सामान्य नागरिकाला मदत करणार की नाही? स्थानिक खासदार, आमदार, नगरसेवक सामान्य माणसाला मतं मागण्यासाठी येतात. आज यांना ते मदत करतील की नाही? या गोरगरीब जनतेसाठी परिवाराशी असा कूटनीतीचा खेळ खेळू नये. तात्काळ सामान्य माणसाला पंचनामा करून मतं जाहीर केली पाहिजे. आणि अकोला जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतीत मुसळधार पावसामुळे पिकं उद्ध्वस्त झाली. तसेच मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे पिकांचे नुकसानही देखील झाले आहे. शेतकऱ्यांचं पीक सगळं पाण्यात गेलं. यामुळे शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण झाली. कोणत्याही शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची परिस्थिती निर्माण होऊ नये याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे आणि तात्काळ शेतकऱ्यांना ज्या ज्या घराचं नुकसान झालं त्या त्या घराची पाहणी, पंचनामा करून तात्काळ त्यांना मदत जाहीर करावी अशी आम्ही मागणी करतो. जगाचा पोशिंदा शेतकरी आणि सामान्य माणूस जगला पाहिजे. तो उद्ध्वस्त होता कामा नये. त्याला आधार दिला पाहिजे अशी अपेक्षा करतो. सम्राट अशोक सेना, महाराष्ट्र राज्य. आकाशदादा शिरसाट, जय महाराष्ट्र.
अकोला जिल्ह्यात दोन दिवसापूर्वी मुसळधार पाऊस झाला. त्या पावसामुळे अकोला जिल्ह्यातील अनेक घरं उद्ध्वस्त झाले. गोरगरिबांचे या मुसळधार पाण्याने, पावसाने अनेक घरं जमीनदोस्त केले. तात्काळ या घरांची पंचनामे पंचनामा करून सामान्य नागरिकाला मदत दिली पाहिजे. अनेक ठिकाणी भिंती कोसळल्या, टीन वाहून गेले, घरावरचं छप्पर गेलं. या घटनेमुळे अकोला जिल्ह्यातील सामान्य नागरिकावर आज अतिशय भयानक परिस्थिती निर्माण झाली. महाराष्ट्रात आणि अकोला जिल्ह्यात पहिलेच रोजगार नाही, सामान्य माणसाच्या हाताला काम नाही, पाण्या पावसात खायला अन्न नाही. अशा परिस्थितीत त्याच्या डोक्यावरचा छप्पर आज जमीनदोस्त झालं. सामान्य माणसाला आज मदतीची आवश्यकता आहे. त्या सामान्य माणसाला तात्काळ मदत करून ज्या ज्या ठिकाणी अशा घराचं नुकसान झालं त्या त्या ठिकाणी पंचनामा करून तात्काळ मदत जाहीर करावी. आणि अकोला जिल्ह्यात अनेक ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या शेतीतलं पीक सगळं पाण्यानं उद्ध्वस्त झालं. शेतकरी हा रस्त्यावर आला. शेतकऱ्यांच्या शेतीत टोंग्या एवढं पाणी जमा झालं. संपूर्ण अकोला जिल्ह्यात तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची सुद्धा पाहणी करावी आणि शेतकऱ्यांना वाचवण्याचं काम करावे हे आम्ही मागणी करतो. आणि सामान्य माणसाचं घर या ठिकाणी उद्ध्वस्त झालं त्या सामान्य माणसाला सुद्धा वाचवण्याचं काम जिल्हाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना आणि सामान्य माणसाला ज्याचं घर उद्ध्वस्त झालं त्याला तात्काळ शासनाची मदत जाहीर झाली पाहिजे हे आम्ही मागणी करतो. अन्यथा अकोला जिल्ह्यात आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि सामान्य माणसाला आम्ही न्याय दिल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. आणि तात्काळ सामान्य माणसाला आणि शेतकऱ्याला मदत जाहीर झाली पाहिजे अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि कोणताही सामान्य माणूस हा उद्ध्वस्त होता कामा नये आणि कोणताही शेतकरी हा आत्महत्या करता कामा नये याची दखल शासनाने घेतली पाहिजे एवढंच आम्ही मागणी करतो. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहुजी.
Smart Ahmednagar news.